भरून आता एक महिना झालेला आहे.
एक महिना. बरं, किती देते दूध आता?
3-3 आहे दोन टाइम.
3-3 लिटर.
हां.
बरं, किती आलं तर सोडायचे?
काय 30-35 हजार तर सोडायचे.
30च्या पुढं आलं का सोडायचे?
सोडायच्या.
दाताला कसे?
4 दात आहे.
4 दात. किती वेळ येतात आता? किती वेळ म्हणजे भरवला तर किती वेळ येतात भरवले?
ही दुसऱ्या येतातले.
पहिल्यावरला किती चालले दुधाला?
पहिल्या रोल चालली 12-13 12-13.
12. नमस्कार पशुपालक शेतकरी मित्रांनो, आज आपण सांगोल्याच्या बाजारामध्ये आलेलो आहे. सांगोला बाजार हा कृषी उत्पन्न बाजार समिती सांगोला या ठिकाणी भरला जातो. बाजारचा वार रविवार असतोय. तर मित्रांनो, आज आपण शेतकऱ्यांच्या गायी असतील, त्या ठिकाणी व्यापाऱ्यांच्या गायी असतील, पार्ट्या, पहिलारू, दुधाला वेत, दात कसा आहे या संदर्भात सर्व माहिती त्या ठिकाणी आपण घेत असतो. तर मित्रांनो, अद्याप कोणी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, म्हणजेच असे बाजारातील नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील. तसेच मित्रांनो, आपण आपल्या चॅनलवरती शेतकऱ्यांच्या यशोगाथा म्हणजेच मुक्त गोठ्या संदर्भात असेल किंवा बंदिस्त गोठा आणि पशुपालन कशा प्रकारे केलं जातं याच्याबद्दलची सर्व माहिती आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून शेतकरी मित्रांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो. तर मित्रांनो, आपण जास्त वेळ न घालवता डायरेक्ट शेतकऱ्यापर्यंत जाऊ. नमस्कार मामा, तुमच्याकडले आहे काय?
नमस्कार. हा, आपल्याकडेच आहे.
होय, काय सांगताय किंमत?
किंमत 95,000.
95,000.
हां,
तर मित्रांनो बघू शकताय, 95,000 किंमत सांगितली. गायची कास वगैरे त्या ठिकाणी बघू शकताय, ठेप्याला वगैरे गाय चांगली आहे मित्रांनो. किती वेळ येतात मामा?
तिसऱ्या आता जे येईल काल.
काल खाली झाले काय?
हां,
बरं, किती निघाला चिक?
चेक पहिल्या दुसऱ्या हाताला 13-13 चालली.
दुधाला 13-13 चालले काय?
हां, दोन टायमाला 26.
बरं, म्हणजे 13-13 म्हणजे 26 लिटर दोन्ही टायमाच मिळून आहे.
हां,
बरं, दाताला जुळले का?
जुळलेले आता कडदात आहे.
बरं, कुठल्या गावचा आहे मामा?
आष्टी, मोहोळ तालुका.
आष्टी मोहोळ. शेतकरी आहे मामा तुम्ही?
शेतकरी आहे.
होय, काय विकताय काय मग?
काय नाही, पहिले आहे ते 8-9.
होय, मग जरा कमी करताय काय?
हां,
बरं बरं, पाऊस पडला आहे व्यवस्थित?
होय, वैरण आहे सगळं आहे.
बरं ठीक आहे, आपला मोबाईल नंबर सांगा की.
9922 26 35 41.
हां. तर मित्रांनो, या शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी गाय आणलेली आहे, चांगली आहे ठेप्याला वगैरे गाय, पॅचला वगैरे. जर आपल्याला लागली तर आता सांगितलेल्या नंबरवरती संपर्क साधून गाय कलेक्ट करू शकताय.
नाव नाव नाव.
आपलं नाव सांगा की.
हां, लालासाहेब पाटील आष्टी.
ठीक आहे. नमस्कार दादा, तुमच्याकडले आहे काय?
नमस्कार. हा, 85.
होय, काय सांगता किंमत हिची? 85,000. किती वेळ येतात जाईल?
दुसऱ्या.
पोटात दुसरा आहे काय?
हा,
बरं, पहिल्यावरला किती चाललंय दुधाला?
8-9.
8-9 लिटर. दाताला कसं आहे?
काय देते?
सायदाती काय? मित्रांनो बघू शकताय, सायदाती त्या ठिकाणी गाय आहे, दुसऱ्या व्यथाचे 8-9 8-9 लिटर चाललंय. दादा शेतकरी आहे का तुम्ही? होय, किती आलं तर सोडायचे काय?
75 आलं दे. बरं बरं. कुठल्या गावचा आहे?
मौद.
मौद, चिक मौद.
मोठं थोरलं मौद.
इकडलं मौद काय? बरं बरं, ठीक आहे. आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
बाळासाहेब बेडगे.
हा.
914683 4003.
हा. किती आणले होत्या गाई?
एकच.
एकच आणले. कसा आजचा बाजार, घेण्यासाठी चांगला आहे विकणारला?
विकण्यास विक्रीला नाही, कमी.
विक्रीला नाही, आता जरा नरम आहे म्हणाय बाजार. बरं बरं. कितीपर्यंत मागणी होती आपल्या गाईला?
60 पर्यंत.
60 पर्यंत मागते काय? बरं बरं, ठीक आहे. धन्यवाद दादा. नमस्कार दादा.
नमस्कार.
तुमच्याकडले आहे?
शे बाळवणीचे.
बाळवणी.
इटा बाळवणी.
बर, काय सांगता किंमत?
किंमत सांगितली 70,000.
70,000. किती वेळ येतात आई?
दुसऱ्या हाताचा आहे.
पोटातला दुसरा आहे काय?
हा, पोटातलं दुसरा आहे हो.
पोटातला दुसरा आहे काय? बर, किती चाललंय पहिल्या रोला?
पहिल्याला 13 14 13 14 दोन टायमाच.
म्हणजे दोन टायमाचं काय, म्हणजे 7-7 लिटर आहे म्हणायचं एका टायमाला.
हा,
दाताला कसा आहे?
दाताला साय दाते.
साय दाते. किती आलं तर सोडायचे?
आलं 55 आलं तर सोडा.
50-55 आलं सोडायचे. कसा आहे आजचा बाजार?
आजचा बाजार गिराईक कमी आहे, माल भरपूर आहे.
होय, माल भरपूर आहे का?
होय,
बर, मग मागणी कितीपर्यंत होती गायला?
मागणी होत्या 50च्या आसपास.
50 पर्यंत मागते ती काय? मागे पुढं करून देऊन टाकायची मग.
बघायचं गिराईक 50च्या वर आलं तर काय आसपास आलं.
50ला शेंडी लागली आहे, सोडायची.
हा, शेंडी लागली सोडा.
बरं, आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव रोहित आनंदराव शेट्टे, भाळवणी.
हम्म हम्म
मोबाईल नंबर 9960630818.
हम्म ठीक आहे दादा. नमस्कार दादा.
नमस्कार.
काय सांगता किंमत याची?
गायची किंमत लाख रुपये सांगतोय.
1 लाख.
हो.
किती वेळ येतात आई?
गाय आहे तिसऱ्या वेताला आहे.
बरं, किती दिवस बाकी आहे तिला?
हिला 15 दिवस बाकी आहेत. हाय.
15 दिवस बाकी आहेत मित्रांनो, बघू शकताय काय.
हो, 25 लिटर दूध काढलेलं आहे तिचं.
1 लाख रुपये. 25 लिटर काढले काय?
हो.
कुठल्या ब्रेडचा आहे?
ही ABS आहे.
बर,
ABS Jupiter आहे.
मित्रांनो गाय बघू शकताय, शरीरदृष्ट्या अगदी सदृढ आहे.
हा, गायला 15 दिवस टाइम आहे.
या ठिकाणी कास वगैरे आपण बघू शकताय. अजून 15 दिवसाची कच्ची गाय आहे मित्रांनो. दाताला जुळले का?
हो, आता हवारीला आहे, पक्की जुळली नाही.
बर, म्हणजे अजून बाकी आहे म्हणा थोडी.
15 दिवस बाकी आहे. 24 लिटर हा होईल ना.
बर, व्यवहारला बसल्यावर काय होईल का कमी जास्त? कितीपर्यंत सोडताय?
काय सोडायची 85 पर्यंत फायनल.
85ला सोडाय.
हो, हा फायनल सोडायची.
मित्रांनो, सांगोला बाजारामध्ये सांगायच्या किमती वेगळ्या असतात आणि व्यवहारला बसल्यावर त्या ठिकाणी जमवून देतात. गाय त्या ठिकाणी तुम्ही बघू शकताय, चांगली शरीर आहे.
आणि 100% कालवडच होणार हिला आता पण.
किती काय कालवड होणार काय?
हो,
बर, का ह्याच्या अगोदर काय झालं होतं?
हिच्या आधी अगोदर बी कालवडच झाली होती.
बर, कुठलं म्हणजे असं वळू दाखवलाय का भरवले?
हा, नाही नाही भरलंय.
कसलं भरवलंय सिमेंट काय माहित आहे का?
कोणतं आरमाडा भरलंय बघा, आरमाडा.
हा, रमाडाच भरवलंय काय?
ते आमचं बंधुराज बघते सगळं.
अच्छा, असं आहे काय?
हा हा,
बरं बरं, किती काय आणले तुम्ही?
आम्ही आता एकच आणली आहे.
बर, चला, आजचा बाजार कसा आहे? घेणाऱ्यासाठी चांगला आहे का विकणारला?
बाजार घेणाऱ्यासाठी खूप चांगला आहे, विकणाऱ्यासाठी नाहीच बरोबर.
होय.
हो, गाया भरपूर आल्या तर.
मग गाय आली त्या का बाजारात? बरं, कितीपर्यंत मागणी होती आपल्या गाईला?
मागणी होती 80 पर्यंत.
80 पर्यंत होते काय?
हो, फायनल 85 ला आलं तर सोडायचे, नाही तर घेऊन जायचे घरी.
किती आता 85 पर्यंत आलं का सोडाय काय? म्हणजे थोडक्यात राहिले म्हणायचं.
हो, थोडक्यात राहिले, नाही तर घरी घेऊन जायचं गोट्यावर.
बरं बरं ठीक. होय, किती गाय आहेत आपल्याकडे?
हा, नाही विकलं. आता 22 आहे, ही धरून, ही सोडून.
22 आहेत.
हा, ही धरून 23 पडतात घरी.
बरं बरं. तर मित्रांनो, कुणाला लागल्या तर या ठिकाणी चांगल्या ब्रीडच्या गाय यांच्याकडे खात्रीपूर्वक मिळत असतात.
हा, खात्रीपूर्वक आहे एकदम.
पाड्या वगैरे विकता का तुम्ही चांगल्या ब्रीडच्या?
हो हो, विकतो, रेकॉर्ड सहित देतो ते पण.
तर मित्रांनो, कोणाला रेकॉर्ड सहित तर चांगल्या ब्रीडच्या जर पाड्या लागल्या तर यांचं आपण नाव आणि मोबाईल नंबर सांगणार आहे.
हो,
तर कोणाला लागली तर या ठिकाणी त्यांना संपर्क साधून घेऊ शकताय. आपला नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
अरबाज शेख, 86 3 0 1 28 28.
हा, तर मित्रांनो, आता सांगलेल्या नंबरवरती संपर्क साधून पाड्या असतील किंवा गायी आपल्याला त्या ठिकाणी कलेक्ट करू शकताय. धन्यवाद दादा. नमस्कार दादा, तुमच्याकडला गाई किती वेळा येतात जाई?
नमस्कार. होय, हे तिसऱ्या येत आहे.
पोटातला तिसरा आहे काय?
हा,
बरं मित्रांनो, बघू शकताय पोटातले तिसऱ्या वेताचं त्या ठिकाणी गाय आहे. कास वगैरे बघू शकताय. किती दिवस बाकी आहेत अजून?
दुधावर आहे.
दुधावर आहे काय? बरं, किती लिटर दूध देते?
18 लिटर दूध आहे. 18 लिटर.
18, 9-9 लिटर चालते काय?
हा,
मित्रांनो बघू शकताय काय 9-9 लिटर. काय किंमत सांगताय?
50,000 सांगतो.
50,000.
होय
व्यवहारला बसल्यावर कमी जास्त होईल का?
होय, कमी जास्त होणार की.
दाताला कसे संपले जुळले काय?
दाताला सपल्यात. हा
बरं मित्रांनो, एक 18 लिटर दूध आहे. पार्टी काय काय?
हा, पार्टी महिना झाला येऊन.
एक महिना झाला काय?
होय
व्यवहारला बसलो कमी जास्त बी होईल म्हणून सांगितले. शेतकरी आहे का दादा आपण?
हो, शेतकरी शेत.
तर शेतकऱ्याची गाय आहे मित्रांनो, आपण त्यांना त्यांचं नाव आणि मोबाईल नंबर त्या ठिकाणी विचारणार आहे. आपलं नाव काय आणि मोबाईल नंबर सांगा की.
अमोल. 9823, थांबा दुसरा सांगतो.
हा
9322 06 49 51.
हा हम्म हम्म ठीक आहे. तर मित्रांनो, आता सांगितलेल्या नंबरवरती संपर्क साधून त्या ठिकाणी ही पार्टी गाय एक महिना खाली झालेली आहे. 17-18 लिटर दूध आहे मित्रांनो या गायचं. कास वगैरे तुम्ही बघू शकताय, कासाला ठेपेला त्या ठिकाणी चांगली आहे गाय. तर कोणाला लागली तर आता सांगितलेल्या नंबरवरती संपर्क साधून ही गाय कलेक्ट करू शकताय. नमस्कार दादा, काय सांगताय गायची किंमत? 40,000. पार्टी आहे काय? किती दिवस झाले खाली होऊन?
आता महिना लावलेले.
आता म्हणजे भरवले काय?
हो, भरवलेले.
बरं, किती महिने झाले भरवून?
भरून आता एक महिना झालेला आहे.
एक महिना. बरं, किती देते दूध आता?
तीन तीन आहे दोन टाईम.
3-3 लिटर.
हां,
बरं, किती आलं तर सोडायचे?
काय 30-35 आलं तर सोडायचे.
30च्या पुढं आलं का सोडायचे?
सोडायच्या.
दाताला कसे?
चार दात आहे.
4 दात. किती वेळ येतात आता? किती वेळ म्हणजे भरवलं तर किती वेळ येतात भरवले?
हे दुसरे येतातले.
पहिल्यावरला किती चालले दुधाला?
पहिल्या रोल चालली 12-13 12-13.
12-13 12-13.
हां.
मित्रांनो बघू शकताय पॅचला वगैरे त्या ठिकाणी कालवड चांगला आहे. आता या ठिकाणी एक महिना झाली आणि भरवलंय मित्रांनो, त्यामुळं 2-3 लिटर दूध देते असं यांचं म्हणणं आहे.
तर आपण त्यांना त्या ठिकाणी त्यांचं नाव आणि मोबाईल नंबर विचारूया. नाव आणि मोबाईल नंबर सांगा की.
माझं नाव वैभव रोकडे.
हा.
मोबाईल नंबर 9096 146893.
कुठल्या गावचा आहे?
बारामती.
बारामती. ठीक आहे. तर मित्रांनो, कोणाला लागली तर त्या ठिकाणी ही पार्टी गाय आपण कलेक्ट करू शकताय. आता यांनीच नंबर सांगितलाय.